तर आता आम्ही तर जेवायला बसलेलो आहे.
बस इथं बाबा.
किती उशीर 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 झाड उडकायला गेला आमचा, भजे गार झाले.
त्यात माती गेली सगळी.
पेपर आहे त्याला बसाय द्यायचं नाही मी. पेपर आहे की एवढा मोठा पेपर प्यायचं आहे का?
तर आता बघू शकता कृपया जेवण झालेलं आहे. मॅडमचं चालू आहे.
हा जोर बरोबर.
मस्त वारा सुटलेला आहे. आणि आमचा रेऊ तर बीचला चालल्यावर तयार झालाय. रेऊ कुठं चालला? <laughs> गावाला? कुठल्या
जेवायला.
देवाला? गाव. आवरा पटापटा आवरा आवरा, किती उशीर झाला जेवता, आवरा.
त्या त्याकडनं घाल गौरी, त्याला बूट घाल ग.
जेवण होऊन तास झाला. हा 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 हो हो.
तुमच्या एकटंच कसं
तर तर आता आम्ही पोचलेलो आहोत मंदिरापाशी. मंदिरापाशी पोचलेलो आहोत. आणि पाण्यात कोण कोण भिजणार आहे? ए पाण्यात भिजणार आहे का रे? हो ए तू रे,
अनु पाहुणार आहे का तो? पाहुणार आहे का? चला मग.
त्यालाच कळलं ते काय करणार आहे ती.
हा, चला चला, ए चला चला.
तर चला.
केसांना मस्तपैकी
हा ये शे गो टोटो मेडिकल टोटो मेडिकल.
बघा अवतार बघा, खिडक्या ह्या मॅडम.
तर हे तर काहीच नाही, हे साहेब बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, लई असते नाटक, काय करायचं.
थांब, बाहेर आले दाखव इकडे.
हा. तर आपल्या तर आपल्या दुकानामध्ये नवीन स्टॉक आलेला आहे, त्यातला हा टी शर्ट आहे.
हे काचा बंद केली नाही ते घे
तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा.
काचा
बाहेर आहे टी शर्ट.
हो भारी दिसतंय.
चांगली
हो हो भारी दिसतंय. हो हो भारी दिसतंय. तर चाललेलो आहोत आता मंदिराकडे. तर इथं ही त्यातले निम्मी मी आणि अमर भैया सोडून बाकी सगळी पाण्यासाठी इथं आलेले आहेत. तर इथं जर पाणी नसेल
तर तुला मारणार मी.
तर ह्यांचा पचका होणार आहे. घे ना मग.
रुपये घे की.
माकड आहेत खाली म्हणून इथं बिस्किट
व्हिडिओ लय भारी असते तुमचं.
Thank you. अजून काय घेऊ रुपये? चक्की खातात की
घे.
कोणतं गाव तुमचं?
पंढरपूर कुठली? किती झालं?
खाली सांगितलं नाही, खाली सांग. साठ रुपये झाले.
चल.
अजून काय घ्यायचंय?
मला एक बिस्किट फोडा दे.
नारळ दोन फुल नाही का?
नारळ
खाली नाही.
ए आणू पक्की. अरे हो
बिस्किटाला दमले तिला काय बिस्किट खात नाही.
ये बाई.
ए, चल परत बघू चल.
तर तिला काय गेलं, हातात घेतलं, द्यायला गेली आणि ती सगळेच घेऊन गेली, पुढेच घेऊन गेली. चल द्यायचं चालू आहे. तर ती गौरीला असले हे करायला, पण गौरीचं लय पडलेलं आहे.
चला अजून आहे ते खाली चला. तो का आलं मंदिर आणि कुठे धबधबा दिसलो रे तुला? धबधबाला तिकडे जायला लागते तो धबधबा बिबधबा काय नाही तर.
चाला थोडं थोडं चालत चालत.
हे चल
कसं रे ती बाई सगळ्याला दिली, एका माकडाने हिला चापट वडली ना
किती किती ए
तेवढं पिल्ल बघ त्याच्या हातात आलं.
मारला.
ना काय ती म्हातारा आहे मार कपाटात.
खाऊन खाऊन कटाळे ते.
गौरीला एक चापट बसायला पाहिजे.
ए धर.
त्यांचं पोट भरलं.
अरे जी ती चारते, जी ती देते.
खात नसते ते.
काय नुसतं बसणार, व्हिडिओ काढायली मी.
आणि पाय हलवू नका अनुप, मासे येतात बघायला खाली मासे.
खरंच आहे
अरे पाय हलवू. थांबा थांबा इकडे. ए बाबा,
मी काय करू?
ताट नाही नसते ते.
हो नाही ते ती जाऊ द्या तिच्या तिला.
मोबाईल नाही त्या.
खाल्लं पवत आलं का उरी मग खाल्लं पाय.
दे धरू ना.
जरा हे पण तिथं
कुठे गेलं ते?
या तुमच्या बहिणीला पण.
हे बघा मॅडम दमलेलं आहेत. क्या बोलते भैया? उलटा घातलंय.
बाबा असू द्या, काय विषय का नाही. ती मला मदत रात्री मोबाईल आणायचा आहे.
चले हे चले अशी तिथे.
ती काही येत नाही.